सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्करभट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. बंधूंनो, आज आपण परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती का करावी या विषयावर चिंतन करणार आहोत. खरं तर आपल्याला हा जो दुर्लभ मनुष्यदेह मिळाला आहे तो कशासाठी प्राप्त झाला आहे किंवा हा मनुष्यदेह प्राप्त झाल्यावर त्याचं अंतिम साध्य काय असायला हवे याचा विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर आजकाल आपण पाहत असतो की मानवी जीवनाचे जे साध्य आहे ते बदलत चालले आहे. कोणी द्रव्यप्राप्तीला साध्य समजते, तर कोणी पदप्रतिष्ठेला, तर कोणी गाडी बंगल्यात प्रतिष्ठा पाहतो, तर कोणी शेती, फ्लॅट, प्लॉट आदी या गोष्टीला आपल्या मानवी जीवनाचं अंतिम साध्य समजून त्याच्या मागे धावत असतो. बरं, हे मानवी जीवनात हे सर्व गरजेचे आहे का? तर निश्चितच गरजेचं आहे. कारण सर्व जबाबदाऱ्या, कुटुंबाचे पालनपोषण, त्यांचे सुख दुःख हे सर्व कार्य पार पाडत असताना आपल्याला गरजेपुरते तरी आपण समृद्ध असावं, संपन्न असावं आणि त्याकरता आपण नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे. बरं, हे करत असताना आपला जन्मच याकरता झाला आहे किंवा आपलं अंतिम साध्य हेच आहे या भावनेतून करणं हे मात्र अयोग्य आहे. संसाराचा गाडा चालवत असताना तो गाडा प्रपंच आणि परमार्थ या दोन चाकावर आधारित असायला हवा आणि त्याच वेळेस तुमचा हा संसाराचा जो गाडा आहे तो सर्व अडथळे, दुःख, संकष्ट याच्यावर मात करून निर्विघ्नपणे हा तुमचा प्रवास सुरू राहील. म्हणून त्याकरिता मनुष्याने आपले अंतिम साध्य हे परमेश्वर प्राप्तीच आहे हे ध्यानात ठेवून जीवन व्यतीत करायला पाहिजे. संतश्रेष्ठ एका ठिकाणी म्हणतात की बहुता सुकृते नरदेह लाभला, भक्तिविना गेला अधोगती. तुमच्या पूर्वील पुण्यामुळे, तुमच्या सत्कर्मामुळे तुम्हाला हा मानवदेह प्राप्त झाला आहे आणि हा मानवदेह तुम्ही आपण म्हणतो ना, आजकाल ऐकण्यात येते की माय लाईफ माय रूल, असं म्हणून हा मानवदेह अधोगतीला जाऊ देऊ नका. स्वैराचाराने जीवन जगू नका, व्यसनाच्या अधीन जाऊ नका. चारित्र्य संपन्न आणि संस्कार संपन्न जीवन जगण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि हे तुम्हाला कधी शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही भक्ती मार्गावर वाटचाल करत असाल त्याच वेळेस तुम्हाला हे सर्व शक्य आहे.
आता आपण आपल्या विषयाकडे येऊ की म्हणजे परमेश्वराची भक्ती एकनिष्ठ का करावी. तसं पाहिलं तर भक्ती ही अनेक प्रकाराने वेगवेगळ्या देवीदेवतांची वेगवेगळ्या प्रकारच्या उपासनेने लोक करत असतात. इतर शास्त्रामध्ये 9 प्रकारची भक्ती सांगितलेली आहे, त्याला नवाविध भक्ती असेही म्हणल्या जाते. ते जे 9 प्रकार आहेत ते म्हणजे श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन, वंदन, पादसेवन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. या 9 प्रकारची भक्ती इतर शास्त्रात सांगितलेली आहे. आता आपण श्रीमद भगवद्गीतेत जर भक्ती पाहण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला निमित्त करून अखिल मानवाच्या कल्याणासाठी उद्धारासाठी जे तत्त्वज्ञान श्रीकृष्ण भगवंतांनी निरूपण केले आहे, त्यामध्ये भगवंत 7व्या अध्यायात असं म्हणतात की 4 प्रकारचे पुरुष माझी भक्ती करत असतात. म्हणजे भगवंत भक्ती करणाऱ्या पुरुषांचे 4 प्रकार सांगत असतात. मग 4 प्रकारचे ते पुरुष जे आहेत म्हणजे भगवंत म्हणतात की चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनो अर्जुना. हे 4 प्रकारचे पुरुष आहेत. तर मग हे 4 पुरुष कोणते किंवा कोणत्या प्रकारचे हे पुरुष आहेत हेही भगवंत सांगतात की अर्थो जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. नाही नाही म्हणजे एक अर्थ या प्रकारात भक्त असतात, एक जिज्ञासू, एक अर्थार्थी आणि एक ज्ञानी, असे 4 प्रकारचे पुरुष हे परमेश्वराची भक्ती करत असतात. मग या चारीमध्ये भेद काय आहे किंवा या चारीचे वेगळीकता किंवा चारीचे जे भक्तीचा प्रकार आहे तो वेगवेगळा आहे, तो कसा आहे. आता आपण एक नंबरचा पाहू, म्हणजे अर्थ. भगवंतानं सांगितले अर्थ. अर्थ म्हणजे काय की एखादी व्यक्ती शारीरिक किंवा मानसिक दुःखाने ग्रसित झाली आहे किंवा कोणत्याही प्रकारे ते दुःखी आहेत, संकष्टात आहेत, अडीअडचणीत आहेत व इतर कोणत्याही उपायाने त्यांची दुःखनिवृत्ती होत नाही किंवा समजा मनाला समाधान वाटत नाही, म्हणून शेवटी ईश्वराला शरण जाऊन दुःखनिवृत्ती व्हावी म्हणून ते भक्ती करत असतात. अशा प्रकारचे जे भक्त आहेत ते अर्थ या प्रकारामध्ये येत असतात. दुसरा जो प्रकार भगवंताने सांगितलेला आहे तो जिज्ञासा. आता जिज्ञासा म्हणजे जाणून घेण्याची इच्छा, ती जिज्ञासा. मग आता त्या भक्ताला काय जाणून घ्यायचं आहे, आहे की नाही, त्याला काय जाणून घ्यायचं, जसे की समजा मी कोण आहे, मी जन्माच्या अगोदर कुठे होतो, मृत्यूनंतर मी कुठे जाणार, मग हे जन्ममृत्यू थांबणार की नाही, यातून सुटका काय केल्याने होती, किंवा ईश्वर कसा आहे, अशा अनेक प्रकारच्या जिज्ञासा केल्यामुळे त्याला ईश्वरी ज्ञान प्राप्त होते व तो त्या ज्ञानाप्रमाणे परमेश्वराची भक्ती करत असतो. हा आणि अशा प्रकारे हा झाला दुसरा प्रकार.
म्हणजे पहिला एक अर्थ, दुसरा जिज्ञासू. आता तिसरा जो प्रकार आहे अर्थार्थी. अर्थार्थी म्हणजे आपण त्याला म्हणजे धनसंपत्तीची कामना करणारा किंवा आपण त्याला भौतिक सुखसाधनाची अभिलाषा करणारा असेही म्हणू शकतो. आपल्याला माहीत असेल की अनेक लोक मुलाला नोकरी लागावी किंवा समजा व्यवसाय उत्तम प्रकारे चालावा किंवा अजूनही काही जे असतील अशा अनेक प्रकारच्या अर्थप्राप्तीमध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी देवस्थानाला खेटा करणे, पूजापाठ करणे, दानधर्म करणे वगैरे वगैरे जे काही प्रकार असतील ते केल्या जातात. आणि अशा प्रकारचे जी भक्त आहेत ते अर्थार्थी या प्रकारामध्ये येत असतात. आणि चौथा जो प्रकार आहे तो चौथा प्रकारचा जो भक्त आहे हा भक्त ज्ञानी या प्रकारामध्ये येतो. या भक्ताला खऱ्या अर्थाने परमेश्वराचं ज्ञान झालेले असते आणि त्यामुळे त्याला परमेश्वराची ओळख झालेली असते. तो भक्त परमेश्वराची ज्ञानोक्त भक्ती करत असतो. परमेश्वराला या मानवाकडून जी भक्ती अपेक्षित आहे त्या प्रकारची भक्ती या ज्ञानी भक्ताला घडत असते. आणि अशा प्रकारे भगवंतांनी गीतेत चार प्रकारचे भक्त सांगितलेले आहेत. बरं, मग हे चार प्रकारचे भक्त आहेत तर परमेश्वर सर्वावरच सारखे प्रसन्न आहेत का, किंवा परमेश्वराला या चारी भक्ताविषयी जी आवडी आहे ती सारखीच आहे का, किंवा काही कमी अधिक आवडी आहे का? याचं उत्तर पण भगवंत गोपालकृष्ण परमात्मा लगेच देतात. भगवंत म्हणतात की तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्थार्थ महं सच मम प्रिय. भगवंत म्हणतात की ज्ञानी जो भक्त आहे तो मला प्रिय आहे, मम प्रिय. मग तो का प्रिय आहे? कारण त्याची भक्ती ही ज्ञानोक्त आहे आणि ज्ञानामुळे तो केवळ परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करत असतो. म्हणून भगवंत त्या भक्ताविषयी असं म्हणतात की एक भक्ती विशिष्यते आणि अशा भक्तालाच त्या परमेश्वराची प्राप्ती होत असते. बरं, मग इतर भक्ती करणाऱ्याला काही प्राप्ती होती की नाही? त्यांच्या भक्तीचं फळ त्यांना मिळते की नाही? तर निश्चितच त्यांना त्यांच्या भक्तीचं फळ मिळते. जो हेतू धरून, जी मनोकामना धरून ते जे भक्ती करतात त्यांना त्याचं फळ परमेश्वर देत असतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. ज्ञानी भक्त मात्र भक्ती करत असताना तोची व्हावा तोची भेटावा या हेतूने भक्ती करत असल्यामुळे त्या भक्ताला परमेश्वराचीच प्राप्ती होते. भगवंत गीतेत एका ठिकाणी असेही म्हणतात की ये यथा माम प्रपद्यन्ते तान तथैव भजाम्यहं मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशा. म्हणजे की जो मनुष्य माझी उपासना ज्याप्रमाणे करतो, किंवा आपण असेही म्हणू शकतो की भगवंतावर जी बुद्धी आपण ठेवली आहे, जशी की काही भाविक लोक असंही म्हणत असतात की हा अवतार श्रीकृष्णाचा आहे, तो अवतार श्रीकृष्णाचा आहे, असं समजून भक्ती करतात.
तर अशी बुद्धी ठेवतात तर त्यांना जी प्राप्ती होती ती त्यांची बुद्धी ज्याच्यावर आहे त्याच देवतेची प्राप्ती होते. श्रीकृष्ण भगवंताच्या प्राप्तीसाठी केवळ श्रीकृष्णाचीच भक्ती आपल्याला करावी लागेल. कारण भगवंताने स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्व धर्मान परित्याज्य मामेकं शरणं व्रज. अहं सर्व धर्माचा ज्यावेळेस आपण म्हणजे त्याग करतो, आता सर्व धर्माचा त्याग केला हा त्याचा अतिशय महत्त्वाचा शब्द आहे, है की नाही, की सर्व धर्माचा त्याग करून मामेकम हा शब्द अतिशय स्पष्टपणे भगवंतानं सांगितलेला आहे की मला एकट्याला शरण ये, म्हणजे माझे एकट्याची भक्ती कर, म्हणजे परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती कर. बरं, मग आपण जर एकनिष्ठ भक्ती केली परमेश्वराची तर मग भगवंत पुढे सांगतात की मी काय करतो, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच, म्हणजे तुम्हाला सर्व पापापासून मुक्त करून तुम्हाला मोक्षपदाला म्हणजे त्या परमेश्वराच्या केवळ आनंदाला तुमची प्राप्ती होईल. आणि हे कधी शक्य आहे की ज्यावेळेस तुम्ही सर्व धर्मान परित्याज्य मामेकं शरणं व्रज, सर्व धर्माचा त्याग करून केवळ परमेश्वराची एकट्याची एकनिष्ठ भक्ती करसाल त्याच वेळेस हे शक्य आहे. म्हणून आपण सर्वांनी त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती करायला पाहिजे. कारण की देवता भक्ती तुम्हाला ते काय फळ द्यायचं ते देतील, पण देवताची प्राप्ती झाल्यावर तुमचं पुण्य तिथं संपल्यानंतर ती देवता तुम्हाला पुन्हा या मृत्यूलोकामध्ये पाठवत असते. क्षीणे पुण्य मर्त्यलोक विशंती, तुमचं पुण्य क्षीण झालं की पुन्हा तुम्हाला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये पुन्हा रहाटघडीच्या दृष्टांताप्रमाणे आपल्याला पुनरपी जन्म पुनरपी मरणम ह्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. यातून मुक्त करण्याची जी ताकद आहे ती फक्त एकट्या परमेश्वरामध्ये आहे आणि म्हणून आपण एकनिष्ठ भक्ती निश्चितच करायला पाहिजे. आपल्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील, त्याचं निरसन आपण करून घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. परमेश्वरी तत्त्वज्ञानामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, फक्त आपली पूर्ण तयारी पाहिजे ते जाणून घेण्याची, समजून घेण्याची. कारण की आपल्या ठिकाणी जो धर्म आहे, आपला धर्म दृढता ही आपल्या ज्ञानातूनच होणार आहे. त्यासाठी ज्ञानार्जन हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि परमेश्वर कृपेने आपल्या सर्वांना ईश्वरी ज्ञान प्राप्त हो व त्या ज्ञानानुसार परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती आपल्याला घडो ही शुभकामना व्यक्त करतो व लांबलेल्या शब्दांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.